कधी तुतारीच्या पाठी, रोज रोज धरतो हा नव्या झेंड्याची काठी. भीमा तुला ऐकलं बा पोरानीच तुझ्या दारूच्या एका घोटासाठी, र बाबा र माया दारूच्या एका घोटासाठी, कागदी नोटासाठी, मटणाच्या बोट्यासाठी, भीमा तुला ऐकलं बा पोरानीच तुझ्या दारूच्या एका घोटासाठी. पण आत्ताचा नागरिक सजग झालेला आहे. तो आत्ता वैचारिक प्रबोधनामुळे तो पुढं आलेला आहे आणि तो म्हणतोय इथल्या महापुरुषांना आम्ही विकू देणार नाहीत, भीमा तुला आता आम्ही विकू देणार नाहीत. आता आम्ही योग्य व्यक्ती बघून ज्याच्या खांद्यांवरती क्षमता पेलवण्याची ताकद आहे अशाच व्यक्तींवरती आम्ही जबाबदारी देऊ आणि अशाच व्यक्तींना नव्या दमाचं, नव्या ताकदीचं नेतृत्व आम्ही पुढं आणू, जे प्रामाणिकपणे सामान्य जनतेसाठी भांडेल, जे सामान्यांसाठीच न्यायाची भूमिका घेईल, अशी या ठिकाणी मी माझी इच्छा व्यक्त करतो. आणि परत एकदा जमीरभाईंच्या लढ्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही त्यांच्यासोबतच आहोत. आजीशभाई हेही आमच्यासोबत आहेत. तर एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
माईक लगाव ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की शाहू महाराज की अण्णा भाऊ साठे की मौलाना आजाद की जमील भाई तांबोळी तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. जय. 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 हम तुम्हारे साथ हैं.
जमील भाई तांबोळी तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे जमील भाई तांबोळी तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज या ठिकाणी आमचे मित्र जमीलभाई तांबोळी खरोखर म्हणजे मी Republican party of India Maharashtra प्रदेश अध्यक्ष या नात्याने खरोखर म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमचं गोरगरीब कुटुंब राहतोय. कोण बीड, लातूर, सोलापूर, उस्मानाबाद, UP, Bihar चारी बाजूनी लोक ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कष्ट करण्यासाठी इथं आलेले आणि त्यांच्या कष्टाची मलई खाणारे हे दलाल लोक जे आतमध्ये बसलेले जे आहे महानगरपालिकामध्ये, आमची विनंती महानगरपालिकाचे दलाल लोकांनी दलालगिरी आयुक्त साहेबांनी ह्यांना हाणून बाहेर काढलं पाहिजे. जे कष्टकरी असे कामगार वर्ग आहे, बिचारे लोक रोजगार करण्यासाठी इथं आलेले, त्यांना रोजगारासाठी संडास साफसफाई असन का बाथरूम साफसफाई असन, गार्डन.